या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की देशातील सर्वात श्रीमंत दहा जाती कोणत्या आहेत ते. भारतातील सर्वात श्रीमंत जातींमध्ये पहिला क्रमांक लागतो ते पारसी समाजाचा. देशाच्या लोकसंख्येमध्ये पारसी समाजाची संख्या फक्त साठ हजार एवढी आहे. तरीसुद्धा देशातील दहा श्रीमंत व्यक्तींपैकी तीन व्यक्ती या पारसी समाजातील आहेत. रतन टाटा, होमी भाभा, गोदरेज या काही पारसी समाजातील श्रीमंत व्यक्ती आहेत. श्रीमंत जातींच्या यादींमध्ये दुसरा क्रमांक लागतो तो जैन समाजाचा. जैन समाजाची लोकसंख्या ही देशाच्या लोकसंख्येपैकी फक्त झिरो पॉईंट चार टक्के एवढी आहे व जैन समाजापैकी एकाहत्तर टक्के जैन समाज हा अतिश्रीमंत म्हणून गणला जातो. गौतम अडाणी, रांका ज्वेलर्स, माणिकचंद धारीवाल ही जैन समाजातील काही प्रसिद्ध उदाहरणे आहेत. श्रीमंत जातींच्या यादीत तिसरा क्रमांक लागतो तो शीख समाजाचा. साठ टक्के शीख समाज हा अतिशय श्रीमंत आहे. कॅनडात राहणारा ऐंशी लाख शीख समाज हा शीख समाजाच्या संपत्तीत भर घालून सिंहाचा वाटा उचलतो. देशाचे माजी पंतप्रधान मनमोहन सिंग, बॉलिवूड ॲक्टर धर्मेंद्र ही काही शीख समाजातील प्रसिद्ध उदाहरणे आहेत. पुढील समाज आहे कायस्थ. मध्ययुगीन काळापासून देशाच्या महत्त्वाच्या प्रशासकीय जागांवर या समाजाचं वर्चस्व राहिलं आहे. समाजातील अठ्ठावन्न टक्के समाज हा श्रीमंत वर्गात मोडतो. स्वामी विवेकानंद, अमिताभ बच्चन, सुभाषचंद्र बोस ही कायस्थ समाजातील काही प्रसिद्ध नावे आहेत. श्रीमंत समाजाच्या यादीत पाचवा क्रमांक लागतो तो ब्राह्मण समाजाचा. पन्नास टक्क्यांपेक्षा अधिक ब्राह्मण समाज हा श्रीमंत आहे. देशाच्या महत्त्वाच्या पदांवर ब्राह्मण समाजातील व्यक्ती काम करतात. सत्या नाडेला, सुंदर पिचाई, नारायण मूर्ती, दीपिका पदुकोण ही काही ब्राह्मण समाजातील प्रसिद्ध व्यक्तिमत्व आहेत. या यादीत सहावा क्रमांक लागतो तो बनिया समाजाचा. व्यापार करण्यात अग्रेसर असलेला हा समाज देशाच्या एकूण लोकसंख्येच्या पैकी फक्त एक टक्के आहे. तरीही देशातील दहा श्रीमंत लोकांपैकी आठ लोक ही बनिया समाजातील आहेत. नरेंद्र मोदी, मुकेश अंबानी, अरविंद केजरीवाल ही काही बनिया समाजातील प्रसिद्ध व्यक्तिमत्व आहेत. या यादीत सातवा क्रमांक लागतो तो पंजाबी खत्री समाजाचा. देशाच्या सर्वच क्षेत्रात या समाजाचा भरणा आहे. विराट कोहली, प्रियंका चोप्रा, ऋतिक रोशन ही काही खत्री समाजातील प्रसिद्ध व्यक्तिमत्व आहेत. श्रीमंताच्या यादीत आठवा क्रमांक आहे सिंधी समाज. फाळणीनंतर पाकिस्तानातून भारतात स्थायिक झालेला हा श्रीमंत आणि कष्टाळू समाज. या समाजाने वेगवेगळ्या उद्योगधंद्यात आपले बस्थान बसवले आहे. लालकृष्ण अडवाणी, हिंदुजा ब्रदर्स ही काही सिंधी समाजातील प्रसिद्ध व्यक्तिमत्व आहेत. नवव्या क्रमांकावर येतो राजपूत समाज. देशातील इतिहासामध्ये विशेष योगदान असलेला हा समाज आहे. विशेषतः जमीनदार असलेला हा समाज आर्थिक आणि सामाजिकदृष्ट्या पुढे आहे. महेंद्रसिंग धोनी, कंगना राणावत ही काही प्रसिद्ध व्यक्तिमत्व आहेत. या यादीत दहाव्या क्रमांकावर येतो तो ख्रिस्ती समाज. जवळपास दोन कोटी ऐंशी लाख लोकसंख्या असलेला हा समाज देशाच्या श्रीमंत समाजापैकी एक समजला जातो. मेरी कोम, विनोद कांबळी, जॉर्ज फर्नांडिस ही काही ख्रिश्चन समाजातील प्रसिद्ध व्यक्तिमत्व आहेत. तुम्हाला या यादीबाबत काय वाटतं ते कॉमेंट करून नक्की कळवा.